स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज आम्ही आलो आहोत लातूर येथील गंज गोलाईमध्ये. तर गंज गोलाईमध्ये आज आम्ही जगदंबा मातेचं दर्शनही घेणार आहोत आणि गोलाईमध्ये खरेदी करणार आहोत. तर आम्ही इथे गंज गोलाईमध्ये आलेलो आहोत. तर ही बघा, ही अशी सुंदर गंज गोलाई आहे. तर गंज गोलाईला देशातली पहिलं मॉलही म्हणलं जातं. तर हे बघा, सुंदर असं गंज गोलाई आहे ही. आणि आता आम्ही जगदंबा मातेच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर मंदिराच्या साईडने हे बघा अशी गर्दी आहे आणि समोर असं जगदंबा मातेचं मंदिर आहे. हे बघा, साईडला असे दुकानं आहेत.
सही देवीच्या पाया पडून जाऊ. आलं सारखं कुठं सोडायचे?
पण ते होतं तर का कपडा पैसे किती 5 रुपये ठेवायला नाही जर ठेवता इकडं आणून फेकते.
तिथं कस काय?
गडबड कधी बी.
तर हे बघा, आम्ही जगदंबा मातेच्या मंदिरात आलेलो आहोत.
आता आपल्याला शक्य नाही ना सध्या करणं. सध्या त्याला काय करायचं, काय म्हणाल तुम्ही, काय म्हणाल, गृहप्रवेश करायचं महाराष्ट्रामध्ये, घरात प्रवेश केलो, सत्यनारायण करायचं, 4 लोक जेवण, 4 लोक जेवण घातले, पुन्हा.
तर आम्ही जगदंबा मातेचं दर्शन घेऊन आता मंदिराला प्रदक्षिणा घालत आहोत.
का बरं फोटो काढू देणार?
तर मंदिराच्या सर्व आजूभोवती हे बघा, हे असे छोटे छोटे मंदिर आहेत देवांचे.
हा नाव बी दिसले ना ग.
तर आता याला प्रदक्षिणा घालणार आहोत मंदिराला. तर इथे जगदंबा मातेच्या मंदिरातच हे शिवलिंग आहेत.
तिथं जर पाया पाया पडते.
हे बघा, हे महादेवाची पिंड आहे. तर महादेवाचंही दर्शन घेऊन आम्ही गोलाईमध्ये जाणार आहोत खरेदी करण्यासाठी.
थांबा थांबा थांबा, किती फोटो काढते इकडे बघ.
तुझं व्हिडिओ काढत हं? नाही काढत ना ते. उशीर झालाय. तर आता जगदंबा मातेचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर चाललेलो आहोत गोलाईमध्ये. तर इथे खरेदी करणार आहोत. चल राऊंड मारून येऊ. काय काय घ्यायचंय? काय घ्यायचंय का? होय, दुकानात सगळं असल्यामुळे एवढं काय वाटतच नाही. ह्याच्यातला इंटरेस्टच गेल्यासारखं झालंय.
त्यामुळं
हां,
त्यामुळं
किमती होय. किमतीमुळे सगळं. सुंदर पेन्सिल घेऊ का म्हणाल ते. हां, सुंदर पेन्सिल ना किती आहे वाटतं? कितीला आहे पेन्सिल? 15 द्या. द्या. तुला घ्यायची? हे कितीला आहे हो? हां, मग कसं 30 रुपयाला? 30
हा, 30लाच आहे.
9 20ला द्या. नाही, 20ला द्या, बरोबर द्या 20ला. हा, राहू द्या. 25 कितीला आहे काय माहिती होलसेल
आम्ही 30ला घेतलं होतं तेव्हा.
नाही का?
घेतलं होतं.
म्हणजे 20ला भेटते काय की त्यांना वाटायला लागले.
तो भेटत होतं मी ना नाही घेतलं. देशपांडे बँक हे 20ला आणली होती.
काय ते का
काय जास्ती गाणी कितीला आहे? चाळणी
चहा आणि 5-5 रुपयाला असेल, 5-5 रुपयाला असते. अरे 5लाच आहे. तुला घ्यायचं नको घ्यायचं. कुठे गेली पिशवी? काढली बी नाही वर. सिंदूर किती आहे?
बरोबर 15ला हे 20ला गेलं का चाळणीच नाही, दांडच तुटला सगळं चाळणीवाचा पुगळ पुगळ.
मग ती स्टीलची घ्यावी का?
आणि स्टीलची घेतली तर स्टीलची सोडून किती नेऊन फेकलाय की गाणे होते मग.
जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.